नमस्कार मित्रांनो, तुम्ही TRTI CET exam दिली असेल आणि या एक्झामची आपल्याला रिस्पॉन्स शीट तसेच ॲड ऑब्जेक्शनसाठी आता TRTI कडून लिंक ओपन झालेली आहे. ते कसं बघावे आणि रिस्पॉन्स शीट कसं डाउनलोड करावे याकरिता आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तेथे क्लिक करून या वेबसाईटवरती येऊ शकता. मित्रांनो, इथं रजिस्टर्ड ईमेल ID तसेच आपला जन्मतारीख इथे टाकायची आहे. त्यानंतर असा इंटरफेस येईल मित्रांनो. येथे राईट कॉर्नरला दिसेल रिस्पॉन्स शीट, येथे सिम्पली क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर असं येईल मित्रांनो. येथे तुम्ही बघू शकता तुमचा रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे तुम्ही उत्तर वगैरे दिले असेल ते येथे बघू शकता मित्रांनो. अशा रीतीने हा आपला रिस्पॉन्स शीट मित्रांनो इथे ओपन झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो या रिस्पॉन्स शीटची आपल्याला परत सुद्धा डाउनलोड करून ठेवता येते मित्रांनो. सिम्पली डाउनलोड करण्यासाठी इथे प्रिंटवर क्लिक करा मित्रांनो. क्लिक केल्यानंतर आपल्याला PDF reader किंवा डॉक्युमेंट स्कॅनरवरती आपल्याला फेकेल. त्यानंतर आपल्याला इथे सिम्पली इथे बघू शकता अशा रीतीने इथे PDF आपण डाउनलोड केलेला आहे, बघू शकता मित्रांनो. अशा रीतीने मित्रांनो आपण हा रिस्पॉन्स शीट डाउनलोड केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एखाद्या क्वेश्चनवरती ऑब्जेक्शन सुद्धा घेता येतो मित्रांनो. मित्रांनो, ऑब्जेक्शन घेण्याकरता सिम्पली बॅक या. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. इथे तुम्हाला दिसेल मित्रांनो ॲड ऑब्जेक्शन, इथे सिम्पली क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. इथे तुम्ही बघू शकता आपला रोल नंबर, आपलं नाव, तसेच एक्झामची तारीख, तसेच कोणत्या शिफ्टमध्ये एक्झाम झाले ते दिसेल. त्यानंतर क्वेश्चन पेपर शीट दिसेल आणि त्याच्याच खाली मित्रांनो क्वेश्चन ID, ते मित्रांनो क्लिक करून तुम्ही कोणत्या क्वेश्चनवरती क्वेश्चन करत आहात ते क्रमांक निवडून त्यानंतर ऑब्जेक्शन कशा प्रकारचे तुम्ही घेत असाल ते इथे सिलेक्ट करून तुम्ही इथे त्यानंतर ऑप्शन IDमध्ये तुम्ही तुमचा कोणताही ऑप्शन ID टाकू शकता मित्रांनो. आणि येथे कमेंट्समध्ये मित्रांनो तुम्ही त्या प्रश्नावरती कमेंट्स करू शकता मित्रांनो. तसेच इथे एव्हिडन्स, त्या प्रश्नांची एव्हिडन्स सुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता मित्रांनो. किती प्रश्न कशा प्रकारे चुकला आहे याबद्दल तुम्ही इथे देऊ शकता मित्रांनो. I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. लाईक शेअर करत चला आणि हा आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.